नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे SMPvlogs आणि आज आहे Sunday, it's 11th of May आणि उद्या आहे माझी हल्दी, परवा लग्न. सो आजपासून आपण ब्लॉग चालू करतो आहे. चुनांचा ब्लॉग बनवलेला आहे, तो लवकर टाकेन मी. आणि yes, it's 11 AM in the morning, चायचा time झालेला आहे, मस्त लेट उठलो आहे. आणि आजचा ब्लॉग मी DJI Osmo Action Cam 1मध्ये करतो रेकॉर्ड. माझ्याकडे DJI Osmo Action Cam होता, पण तो खराब झाला, एका मेंटल माणसाने खराब केला आणि मग त्याच्याकडनं मी हा ॲक्शन 1 घेतलेला आहे. तर पूर्ण कंटेंट याच्यानेच रेकॉर्ड करणार आहे. तुम्हाला दाखवतो मंडप काय कसं काय. हे बघा, हे मंडप आहे, दिसतं ना व्हाईट, ते LEDs आहेत आणि तिकडे पण आहे प्रॉपर. आणि आपला हा हळदीचा मंडप तिथे लागणार किंवा तिकडे लागणार, कन्फ्युजन आहे कुठे ठेवायचं काय ठेवायचं. मे बी तिकडे ठेवलं तर फोटोज वगैरे चांगले येतील. तर बघूया कसं काय. हे आपलं घर आहे आणि इथे आमचा खोबरा भाजण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आमचे भाऊ भाजतायत आणि भाऊंचा दादा दादा युट्यूबला खोबरा.
किती बारीक तुकडा काढता, एके कवरीचे चार तुकडा काढ.
आणि हे मागची साईड आहे, मंडप मागच्या साईडला बांधलेला आहे असा, आणि पुढच्या साईडला वेगळा मंडप आहे. इकडे मागे जेवणाचा कार्यक्रम असेल प्रॉपर. आणि हा दादा प्रॉपर बांधलेला आहे, भाजलेला आहे.
फोटो काढ, समजायला पाहिजे जावईने काम केलं.
आणि आमची ताई करवली,
काम करतोय ते पण
करवलीचा मेकअप कुठं तर हरवली.
आणि खूप आनंदाचं वातावरण इथे.
कोणाचं आपला
आणि इथे लसूण सोलण्याचा कार्यक्रम चालू आहे आज.
भाऊ छान बनवायचा आपली देवगुल आहे ते आई.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे SMPvlogs. तर उद्या आहे माझी हल्दी, आज आहे उटणं. आमच्यात उटणं करत नाही मे बी, पण आहे वाटतं माझं. आणि आमचा मंडप दाखवतो तुम्हाला. तर असा काहीतरी मंडप आहे आमचा. इथे हल्दीसाठी मे बी असेल अरेंजमेंट. आणि हा अशी एंट्रन्स. काका ही कधी लागणार? टाकताय का आता? तिकडची झाली का? तिकडची. आणि इथे डान्स प्रॅक्टिस चालू आहे.
कॉपीराईट येईल, बंद करूया.
तू सरळ का व्हिडिओ अभिषेक, तिथे साईडला एक व्हाईट डॉट असतो बघ, तिथे क्लिक केलं फोटो येईल.
दुसरा काढू का?
ओके.
दिसतं का?
हा आणलाय.
मग एक एक फोटो पण काढायचा प्रत्येकाचा.
हे काय आता भरू?
भरवायचं काय गोड आणला शिवतो.
नवरदेव शिवाजीच
एवढी पाहिजे बायकोला.
काय काय तू मला नाही माहिती. उद्या थोडी करायला लागेल.
आणि वरची केस रे, वरची केस ठीक आहे.
हळद लाव. वरती लावू? पाय कर.
साईड वरची काय
दे. अरे वली करा ती सुकी आहे नुसती. सुकी आहे. बाई पाणी घे प्रियंका, पाणी घे जरासं.
फेशियल केलेला गेला, फेशियल घालवला माझा.
बघ इकडं.
नाही ग्लो येईल अजून, ग्लो येईल.
अरे फोटो बघतच नाही.
छोटे छोटेच घे व्हिडिओ.
हे घे.
हो काय दीपिकाला फोन कर. बस तुम्ही
काय
सुमेधा,
मग घे काय
गाणी बिणी बोला जरासं. बाय गाणी बोल.
आता उद्या परत जायचं आहे पूजेला.
हो बोल.
उभ्या का व्हिडिओ पाहिजेत रे?
असंच सांगितलं ना त्याला, छोटे छोटेच काढ बाबू.
हो हो.
असं उठण्याची रील बनवली.
मामी तिला बोलव, प्रियंकाला बोलव. या.
मला वाटलं की तू व्हिडिओ काढतोयस, त्याला नाही माहिती तू व्हिडिओ नाही
मोबाईल येतो त्याचा
ये बाय गुड्डे.
काढत आहेस.
अलग पण गिलवली.
निरंजनीत बघ बाबू, निरंजनीत बघ.
त्या बघ काय
माहिती नाही रे.
आणि हिला पण लावा. शिल्पा त्याच्यात का
हो, काढले त्याच्यात.
सानेकर मामाला.
सगळ्यांची काढू. दाखव
हे काय ते?
दाखव मला.
राहू दे, राहू दे, बस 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 बस.
मी काय बोलतोय, मी निघतोय आता.
काय झालं? असं नाही करायचं.
चाललंय. ठीक आहे, त्याला सांग काढशील.
कशाला करतेस?
पकड बाई, पकड असा.
बसलीस ना अशी बसली काय
ए तिकडं सर्वांना दिली काय? ए पलक लग दिली.
हे भेटले तुम्हाला?
हे समजलं का? मी पहिले खाऊ नंतर करूया आम्ही पण आहे ना.
याला दे, या दादाला दे. ते बाय घे, बाय
देत
अजून तुला घेतलंच काय?
गीता.
सुन्या तुझ्या.
बोला कोणा तरी. त्या काय येणार नाही आणि मोकळे व्हा. त्या पोरींना पण बाहेर न्या, आवाज
कोण वाटणार याला कुणा?
कोण वाटणार? संपल्यात संपल्यात, आणतंय वाटतं बरेच आहेत तिकडे.
तिकडचे थांबला इकडे त्यांनी.
हा, तेवढं नाही माहिती.